नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असं सुक्कं चिकन बनवतोय. खूप छान लागतं मैत्रिणींनो. हे मी अर्धा किलो चिकन घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले बघा, आणि यामध्ये थोडंही पाणी नाही ठेवलेलं मी. आता आपण ना यामध्ये हळद टाकून घेऊया. अर्धा चमच्यापेक्षा पण कमी घेतलेले आहे आणि थोडंसं मी मीठ टाकून घेते. हळद न मीठ आपण आता चिकनला चांगलं लावून घेऊया. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण इथे मी हे दोन कांदे घेतलेत बारीक चिरून आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे. आता इथे आपण कढई ठेवून घेतले. आता यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेऊया. आता बघा तेल आहे ना छान असं गरम झालंय. आता यामध्ये आपण ना एक पाव चमचा जिरं टाकायचे. आता बघा जिरं छान फुलल्या गेलेलं आहे. आता इथे जे आपण कांदे घेतले चिरून हे टाकून घ्यायचे. कांदा छान आता आपण परतवून घेऊया मस्त मऊ होईपर्यंत. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच जर माझी रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा. त्यामुळे काय होईल, आपले जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता आपण काय केले, अद्रक लसूणची पेस्ट आहे ही सुद्धा यामध्ये टाकले. कांदा मऊ झाल्यानंतर मी टाकले, कारण काय होते पहिले जर आलं लसूण टाकलं ना ते कढईला खूप चिकटतं. कांदा छान परतून झालाय. आता आपण हे जे चिकन आहे हळद मीठ लावलेलं हे यामध्ये टाकून घेऊया. आता छान कांद्यासोबत आपण परतवून घ्यायचं. मस्त असं हे सुक्कं चिकन खायला एक नंबर लागतं. नक्की नक्की बनवून बघा, मस्त लागते. आणि बघा हे छान आता आपण असं परतून घ्यायचं थोडं, मध्ये लगेच पाणी वगैरे नाही टाकायचे आपल्याला. आता हे आपण छान बघा मिक्स करून घेतले. गॅस आहे ना मध्यम ठेवलेला आहे. यावरती आपण एक ताट ठेवून घेऊया आणि ताटामध्ये आपण पाणी ओतून घेऊया. एक अर्धा ग्लास पाणी मी ओतून घेतलेला आहे. मध्यम गॅसवरती आपण हे चिकन शिजवून घ्यायचे. पाणी आपल्याला नंतर गरमच टाकायचं आहे. एक दोन मिनिटानंतर पाहू शकता चिकनला खूप असं पाणी सुटलेलं आहे. आपण पाणी अजिबात टाकलेलं नव्हतं.
परत एकदा चांगलं मिक्स करून घेते. आता काय झालं आहे, जे ताटावरती पाणी ठेवलं होतं ना त्यामध्ये काहीतरी कचरा पडलेला होता, त्यामुळे ते पाणी मी फेकून दिलं आणि मी दुसरं पाणी गरम करायला ठेवले. अगदी एक दोन मिनिटांनी बघा पाणी आपलं हे गरम झालेलं आहे आणि ते पाणी आपण यामध्ये ओतून घेतले. थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. आता काय करायचं आहे, ताट परत ठेवते झाकण, मध्यम गॅसवरती आपण चिकन शिजवून घेऊया. आता चिकन शिजते तोपर्यंत इथे आपण वाटण करून घेऊया. तर इथे मी दोन कांदे घेतले उभे चिरलेले, लसूण, आलं आणि खोबरं घेतले किसून. एक टोमॅटो आहे ते सुद्धा मी वाटणार आहे. आता दुसऱ्या गॅसवरती ना कढई ठेवून घेतले. आता जे सुकं खोबरं आहे ते पहिले आपण भाजून घेऊया. त्यामध्ये मी थोडंही तेल नाही टाकलेलं. खोबरं छान भाजून झाले बघा. आता हे खोबरं काढून घेते मी. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकले, एक छोटा चम्मच, आणि कांदे टाकून घ्यायचे. आता कांदेसुद्धा आपण चांगले असे मऊ करायचे आहेत, म्हणजे चांगले भाजून घ्यायचे एकदम मस्त. त्यामध्ये थोडासा कढीपत्ता, आलं, लसूण आणि आता हा एक टोमॅटो. कांदा बघा छान असा परतून झाल्यानंतर मी टोमॅटो टाकून घेतला आहे. जरी तुम्ही आतमध्ये टोमॅटो नाही टाकला ना नरम करायला म्हणजे भाजायला, असंच वाटलं तरी पण चालेल, पण मी ना सगळं परतून घेतले मस्त. आता काय करायचं आहे, आता हे आपलं कांदा वगैरे परतून होते. आता तुम्हाला मी चिकन दाखवते बघा, चिकनसुद्धा मस्त शिजल्या गेले की नाही ते बघू आपण. पहिले एकदा मिक्स करून घेते. पाहू शकता चिकन हे छान शिजल्या गेले. आता इथे मी गॅस बंद करते आणि हा जो मसाला आपला परतून झाला आहे ह्याला थोडासा थंड करून वाटण करून घेते. आता इथे मी काळा मसाला, धना जिरा पावडर, हळद, त्यानंतर थोडासा चिकन मसाला, लाल मिरची पावडर, वाटण आणि तेल घेतले. मसाले आहेत ना आपल्या अंदाजाने घ्यायचे आहेत. आता आपण इथं कढई ठेवून घेतले, यामध्ये आपण तेल ओतून घेऊया. थोडंसं जास्तच ओतले मी. तेल छान गरम झाले. आता हे वाटण आहे हे सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया. तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे वाटण. तर इथे मी सर्व वाटण काढून घेतले आणि आता मस्त आपण परतून घेऊया.
वाटण आपण जरी भाजलेलं असलं तरी पण तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं तरच छान चव येते, नाहीतर मग कच्चापणा लागतो. आता इथे आपण बघा वाटण परतून घेतले, जे मी मसाले काढलेत हे व टाकून घ्यायचे, त्यामध्ये मी मीठ पण घेतलेलं आहे. सर्व मसाले छान मिक्स करायचे. मस्त मसाला सगळा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर मैत्रिणींनो नक्की तुम्ही हे सुक्कं चिकन बनवून बघा. अगदी मी खानदेशी पद्धतीने बनवलंय, फक्त वाटण आहे ते खूप जास्त काळं नव्हतं केलेलं मी. छान असं परतून झालंय बघा. आता ह्या वाटणामध्ये आपलं हे जे चिकन आहे हे सर्व मी टाकून घेते. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल ना तर जो चिकन मसाला आहे ना तो जास्त टाकायचा. खूप भारी लागतं चिकन हे, नक्की बनवून बघा मैत्रिणींनो. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना तर नक्की एक लाईक पण करा, शेअर करा. थोडंसं कढईला आपलं लागलं होतं चिकनचं सगळं म्हणून थोडंसं पाणी टाकले, अगर नाही टाकलं तरी पण चालणार आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचे. आता फक्त आपल्याला एक दोन का तीन मिनटं मस्त झाकण ठेवून ह्याची एक वाफ काढायची आहे. पाहू शकता आपलं हे सुक्कं चिकन मस्त असं झालेलं आहे. सांगू का मैत्रिणींनो, माझ्या घरी घरी ना कोथिंबीरच नव्हती, त्यामुळे मी नाही टाकली. तर कोथिंबीर असेल तर नक्की वाटणामध्ये पण टाका आणि वरणं पण मस्त टाका. तर बाजारात जरा थोडंसं लांब आहे, म्हणजे जवळच आहे, गेली होती पण सगळी दुकानं उठले होते. तर आपण आता लगेच डिशमध्ये मी काढून दाखवते तुम्हाला. तर असं मस्त मसालेदार चिकन नक्की बनवा. तुम्ही चपाती, भाकरी, तंदुरी रोटी बरोबर खाऊ शकता, मस्त लागते. असं चिकन नक्की बनवा. जर पाहुणे आले ना तर नक्की बनवा, बघा खूप म्हणजे तुमची स्तुती होईल. तर चला परत भेटू आपण अशाच एका नवीन.